श्री.रसाळ ज्वेलर्स यांचेकडून समस्त नागरिकांना गुढीपाडवा मराठी नूतन वर्षाच्या तसेच वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री.रसाळ ज्वेलर्स यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे ग्राहकांना पारंपरिक भारतीय संस्कृती आणि आधुनिक कलात्मकतेनुसार डिझाईन केलेल्या दागिन्यांचा संग्रह उपलब्ध आहे, जो सोने चांदीमध्ये बनवला जातो. मौल्यवान धातूमध्ये उपलब्ध, जसे हिरा, प्लॅटिनम, तसेच राशी रत्न, चांदी व सोन्याचे देव आणि पूजा साहित्य सोबत आवश्यक सर्व सामुग्रीचा विशाल संग्रह उपलब्ध आहे. मौल्यवान वस्तूच्या खरेदी विक्रीमध्ये पारदर्शकतेची विशेष काळजी घेऊन केवळ प्रामाणिक दागिनेच ग्राहकांना सादर केल्या जातात. केवळ शुद्ध सोने 24 कॅरेट 995, 22 कॅरेट 916 आणि चांदी 999 या मानकांवर चाचणी केलेल्या वस्तूच ग्राहकांच्या सेवेसाठी सादर केल्या जातात. तसेच नवीन पिढीच्या कलाकुसर, सुरेखपणा, अलंकार, वेगळेपणा आणि बजेट फ्रेंडली हलक्या वजनाच्या दागिन्यांच्या यादीत आपले नेतृत्व कायम राखत श्री.रसाळ ज्वेलर्स असे सर्व दागिने उपलब्ध करून देत आहे. श्री.रसाळ ज्वेलर्स, हिंगणा पोलीस स्टेशन समोर, बाजार चौक, रायपूर, हिंगणा, जिल्हा नागपूर. अवश्य भेट द्या. श्री.रसाळ ज्वेलर्स.
नमस्कार, मी हरिभाऊ कृष्णराव रसाळ, श्री.रसाळ ज्वेलर्स. श्री.रसाळ ज्वेलर्सतर्फे सर्व नागरिकांना मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.